नमस्कार मैत्र, या आपल्या मराठी व्लॉगसाठी आपण आज सुंदर एका मंदिराची भेट घेणार आहोत. आपण भेट देणार आहोत चांगावटेश्वर सासवडमधील एका खूप सुंदर अशा मंदिराला. सासवड नारायणपूर रस्त्यालगत सासवडपासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर कऱ्हा नदीच्या तीरावर हेमाडपंथी पद्धतीचे स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असणारे मंदिर पूर्वाभिमुखी वसलेले आहे. हा मंदिराच्या खालचा आणि मागचा परिसर. मंदिराच्या मागील आणि अवतीभोवतीच्या प्रत्येक परिसरात अगदी स्तब्ध होऊन जावं इतकं सुंदर निसर्गरम्य असं वातावरण. निसर्गाच्या सानिध्यात हसणारं हे सुंदर दृश्य, सोबतच सोनचाफा, पांढरा चाफा, जास्वंद अशा निरनिराळ्या झाडांनी आणि फुलांच्या ताटव्यांनी सजलेली ही सुंदर बाग बघून डोळे दिपून जातात. चला तर मग आपण प्रवेश करूयात मंदिरात. मंदिराच्या काही पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसते ही भव्य दिव्य कलाकृती. सभामंडपाचे दगडी बांधकाम अप्रतिम आहे. 30 चौकोनी अखंड पाषाण स्तंभावर हे सभामंडप उभं आहे. मानवी जीवनाच्या निरनिराळ्या प्रसंगातील भावनांचा उत्कृष्ट रसाविष्कार करण्याचा नयनरम्य कलाकृती. मंदिराच्या आत प्रवेश करताच दर्शन होते ते या भव्य आणि मोठ्या नंदीचे. सुंदर सुबक नक्षीकामाने शिल्पित केलेलं हे नंदीचं सुंदर स्वरूप. मंदिराच्या आत प्रवेश करताना दगडी बांधकामात असलेली ही गणेशाची मूर्ती आणि डाव्या आणि उजव्या हाताला गणेशाचं आणि मारुतीचं छोटं छोटंसं मंदिर. मंदिराचा आतील भाग आत्ता आपण पाहतोय. चौकोनी भले मोठे खांब, अप्रतिम असं तेव्हाच बांधकाम. प्रचंड भाविक इथे गर्दी करतात. सोमवारी तर सासवडमध्ये इथे प्रचंड गर्दी असते. आता आपण दर्शन घेऊयात पिंडीचे.
मंदिराच्या बाहेर जो मागचा भाग आहे तिथून वरती थोड्या पायऱ्या चढून आलो की मंदिराचा पूर्ण असं एक चित्र आपल्यासमोर दिसतं. मध्ये चाफ्याचं एक झाड, न जाणे बाहेरचे कितीतरी भाविक दर्शनासाठी तसेच हा इतका सुंदर परिसर पाहायला येतात. रंगरंगोटीचं काम सुरू असल्यामुळे मंदिराच्या उजव्या हाताला एवढं जाता नाही आलं. मंदिराचा मागचा भाग. बरेचसे भाविक तिथे स्वतःचे फोटो काढून घेत होते. इथे प्री वेडिंग शूटिंग वगैरे बरंच काही काय चालू असतं. फोटोचा मोह कुणालाच आवरत नव्हता, अगदी मला सुद्धा बरं का. घेतला मग एक फोटो काढून. मंदिराची ख्याती अशी की संत नामदेव महाराज यांचे संत सोपानदेव समाधी वर्णनाचे अभंगामध्ये श्री चांगावटेश्वरांचे वर्णनही आढळते. स्थापत्यकलेचे आणि पर्यावरण अभ्यासक या मंदिरामध्ये कायमच अभ्यासासाठी येत असतात. आशा करते तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. मला कमेंटवर नक्की कळवा.